प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही संभाजी आरमारच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन साजरा करण्यात येऊन त्यांना अभिवादन करण्यात आलं.
छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची धुरा अतिशय हिमतीनं सांभाळली. त्यामुळं चारही बाजूनं आलेल्या संकटात देखील हिंदवी स्वराज्य त्यांनी अबाधित राखलं. 6 जून 1674 रोजी संपन्न झालेल्या शिवराज्याभिषेकानं हिंदवी स्वराज्य निर्माण झालं, तर 16 जानेवारी 1681 या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकामुळं हिंदवी स्वराज्याचं रक्षण झालं. शिवराज्याभिषेकाप्रमाणे शंभूराज्याभिषेक देखील तितकाच महत्त्वपूर्ण आहे. या पार्श्वभूमीवर संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज तसंच छत्रपती संभाजी महाराज यांचा जयघोष करण्यात आला. कार्यक्रमास कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, सरचिटणीस गजानन जमदाडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हा संघटक अमित कदम, शहर प्रमुख सागर ढगे, उपशहर प्रमुख राज जगताप, सामाजिक कार्यकर्ते मोहन एडेलेलू, जनार्दन मदले, नागेश कणगे, संतोष कदम, अविनाश विटकर, मल्लिकार्जुन पोतदार, सोमनाथ मस्के, द्वारकेश बबलादीकर, प्रवीण मोरे, सुधाकर करणकोट आदींची उपस्थिती होती.
संभाजी महाराज के जय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज के जय.
संभाजी महाराज के जय, धर्मवीर संभाजी महाराज के जय, छत्रवीर संभाजी महाराज के.
छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस आहे. 16 जानेवारी 1681 या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हिंदवी स्वराज्याचं रक्षण करण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला जेवढं महत्त्व आहे, त्या राज्याभिषेकानं हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली होती. तर आज छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकानं हिंदवी स्वराज्याचं रक्षण झालेलं होतं. कारण छत्रपती संभाजी महाराजांनी गादीवर आल्यानंतर ज्या पद्धतीनं 9 वर्ष हिंदवी स्वराज्याचा कारभार सांभाळला, चारी बाजूने आलेल्या संकटाला तोंड दिलं आणि हिंदवी स्वराज्याची छत्रपती शिवाजी महाराजांनी जे नीतिमत्तेचे धडे घालून दिलेले होते त्याच्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी राज्यकारभार केला. एका अर्थानं छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन हा आपल्या महाराष्ट्रासाठी अतिशय सुवर्ण क्षणाचा दिवस आहे. संभाजी आरमार आजच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देत आहे.